कारण की ए गाई, ए बैल आला.
एक पण नाही पडलं यार आता.
पडल्या असं बोलू नकोस, एक पण नाही पडलं. पडल्या त्या काय सगळ्या
मला ना
घे घे घे. नमस्कार, तर तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मला माहिती आहे मी खूप घाण दिसते, कारण की सकाळ सकाळ ब्लॉग स्टार्ट केला आहे आणि झोपेतून उठली आहे. खूप बरं नाही आहे म्हणून फेस माझा पुरा सुजला आहे आणि मी खूप काळीसुद्धा दिसते, मला माहिती आहे. माझा आवाज पण बसलेला आहे, सो प्लीज थोडं ॲडजस्ट करून घ्या. तर आज मी चालली आहे आमच्या काजूच्या बागेत, जिथे खूप वर्षानंतर मी चालली आहे आणि आपण बघूया मला किती काजू भेटतात आणि आपण किती पैसे कमवतो आहे. तर चला बघूया. असे रस्ता आहे, रस्ता असा काही आहे, इथून खाली उतरून परत वर जायचं आहे, परत खाली जायचं आहे. माझे मम्मी पप्पा आणि माझी लहान बहीण सगळ्यांनी असे घाणेरडे कपडे घातलेत, कारण की तुम्हाला आत्ता पुढे पुढे जाऊन कळेल की किती मेस असतं. काजू जितका चांगला असतो खाण्यासाठी तेवढीच मेहनत असते त्याच्या मागे. तर चला, आणि मी घातली आहे मस्त टमटमीत पॅरेगॉनची चप्पल, जी फक्त गावाला चालल्यावर मिळते. सो पुढचा व्लॉग मी कंटिन्यू करते पुढे. चला, आणि इथून पुरी नदी जाते, आमच्या इथे याला व्हाळ बोलतात. आणि पुरी सुकली आहे, पण पावसाळ्यात खूप मस्त वाटतं. आणि मी बी इथून चढायचं आहे. मी सगळे रस्ते विसरली आहे, नाहीतर मी जेव्हा पण स्कूलच्या टाईमला वेकेशनला यायची, मी पुरा टाईम माझ्या आजीसोबत मी इथेच असायची. कोणाला कितीही मोठं काम असू दे, मी कधीच फिरायला नाही जायची. मला काजू काढायला इतके आवडायचे. मी आजीसोबत कंटिन्यू दिवसभर अशी काजू काढत राहायची. इथून आपल्याला वर चढायचं आणि मी आत्तापासूनच खूप दमली आहे.
पहिलं खूप काजू लागायचे, असे गडाने सगळीकडे लागायचे. आजकाल कुठच्याही झाडावर पाहिलं तर काजूच नाही आहे, कारण की हे खूप जुनी झाडं आहेत. आता ही जी काजू आहे, ज्यांना माहिती नसेल त्यांना, हे आहे काजूची फुलं आणि ह्याला काजू लागतात. पहिल्या काजू अशा तयार होतात. पहिली काजू अशी तयार होते. ही आपण भाजीला वापरू शकतो, बट हे ग्रीन असलं पाहिजे. आणि हे मध्ये कट करून ओल्या काजूची भाजी जर कोणाला माहिती नसेल, इतकी छान लागते. तुम्ही जर चिकनमध्ये टाकली, मटनमध्ये टाकली किंवा असंही देखील खाल्ली तरी अंड्यासारखं लागतं आणि आम्हाला खूप आवडते ती. आणि हे जेव्हा हे अजून थोडा दिवस ठेवतो आपण तर ते बोंडामध्ये कन्वर्ट होते. मी तुम्हाला ते बोंड दाखवते. बाटली घेऊन चाललो आहे, कारण की ए गाई, ए बैल आला का. ही काजू किती मोठी आहे. याच्यामध्ये पण खूप साऱ्या जाती असतात. ह्या आपण खाण्यासाठी वापरू शकतो. आणि मला काजूची भाजी खूप आवडते आणि इथे इतके मस्त मस्त लागलेत. हे बघा. मम्मी कुठे आहेस? आणि मी हरवली आहे. हा लेफ्ट राईट आली आली. एकदम जंगल आहे आणि मी तर एकटी आता इथे येऊ नाही शकत. कोणच इथे एकटं नाही येऊ शकत, कारण की कधी कोण कितीतरी वर्ष आपण येतोय ना, तरी आपल्याला चुकायला होणारच. आणि इथे मस्त करवंदाची झाडं लागली आहेत. मला वाटलं होतं की मला करवंद खायला भेटतील, अय्या, आणि भेटले. गावाला आल्यापासून मी एकही करवंद बघितला नाही आहे जो काळा झाला, आणि इथे भेटलेत. आणि इथे आपण खाऊन बघूया. मला हात शिपशिपीत होणार आहे. आणि इथून मी खूप काळी झाली आहे.
आणि असंच पण बघा, कारण आतमध्ये ना पडलेले असतात.
फायनली मला माझे करवंद भेटलेत. सगळ्यांनी काजू काढायला स्टार्टसुद्धा केलं. काजू काढायला इथे सुरुवात झाली आहे आणि भेटलं. ऐका, या काजूची बोंड लहान लहान लाल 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 आहेत, एकदम चिंटू आणि आतमध्ये लागलेत. बापरे, काजू खूप रिस्की आहे, कारण की वरतून काढायचे आहेत, खालती बसून उचलायचे. हे सगळं जंगल, अंगाला काटे लागतात जसं की मला इथे लागलं. त्याच्यानंतर हिरव्या काजूचं पण मी तुम्हाला दाखवणार आहे आणि तुम्ही खूप शॉक होणार आहे की किती स्ट्रगल असतो आणि हे एवढ्या काट्या लागू शकतात. आता ह्याच्यामध्ये काजू काढायचेत, खालून उचलायचेत.
बी लहान आहे.
आणि माझी हालत.
ह्याची बोंड वरती आणि जास्त मोठी नाही होणार.
थोडं बरं वाटलं येऊन इथे.
खालच्या जमा करून देते तुला. टाकू इथे.
बोबडी वळली. आणि असे नॅचरल टेबल्स, त्याच्यावर असं बसायचं आणि रिलॅक्स करायचं. खरंच म्हणजे कोकणातली माणसं इतकी सुखी आहेत की जर पैसे नाही आहेत, रात्री चायनीज खायचं आहे, चला कोकणात, चला बागेत काजू काढा, विका, झाली चायनीजची सोय.
तर असंच खाली नजर फिरव ना.
हे असं थोडंसं साफ करून बसते. खूप दमली आहे. आराम झालेला आहे, आता परत लागायचं आहे कामाला. आणि कोणीही ब्रेक नाही घेतला आहे, बट मी एक 5 मिनिटाचा ब्रेक घेतलेला आहे. कसं ना, कॉर्पोरेट लाईफमध्ये ब्रेक हा खूप इम्पॉर्टंट आहे, म्हणून आम्हाला सवय झाली आहे. चला.
एक पण नाही पडलं यार आता.
पडल्या असं बोलू नकोस, एक पण नाही पडलं. पडल्या त्या काय सगळ्या दाखवतात एवढ्या.
येलच पडत नाहीत यार.
त्याच्या तिकडे पडल्या त्या उचल आपल्या.
आई.
आणि बोंड इकडे फेक. सगळे किती बोंड इकडे फेक.
दिसतंय.
आतमी हा उलटा साईडला खाली.
कुठे गेलं? आमच्या एवढूशा काजूला म्हणजे पहिल्यांदा लागलेत काजू. तिथे तिथे छोटीशी छोटीशी काजू, त्याला छान अशी मस्त बोंड लागलेत. Wow. Thank you. शेवटपर्यंत व्लॉग बघत राहा. मी तुम्हाला दाखवणार आहे आम्ही किती जमा केलेत आणि किती पैसे भेटतात. खूप दमलं, मला माहिती आहे जास्ती नाही जमा केलेत, बट स्टील बघू किती पैसे भेटतात.
हे आजोबा दर 2 दिवसाला येतात. आम्ही ह्यांना लहानपणापासून बघतोय. जेव्हा आमची आजी काजू विकायची तेव्हापासून हेच येत आहेत. आणि आम्हाला माहिती आहे 2-2 दिवसानंतर येतात, तर आम्ही जेवढं आहे ते 2 दिवस साठवून ठेवतो आणि मग जेव्हा हे येतात तेव्हा त्यांना विकतो. आता सध्या रेट 140 रुपये पर kg होता आणि माझे जमा झाले होते 15 किलो आणि सगळ्यांनी खूप हेल्प केली होती. आणि हां, आम्हाला लहानपणी अजिबात माहिती नव्हतं, म्हणजे थोडाफार आयडिया होती की काजूवर पैसे भेटतात, बट आम्ही सर्वात जास्त खुश व्हायचो कारण की आम्हाला माहिती आहे आजीने काजू थोडेसे दिल्यावर आम्हाला त्याच्या अगेन्स्ट म्हणजे बार्टर सिस्टममध्ये बटर आणि नानकटाई भेटणार आहे. आणि आम्ही खूप खुश व्हायचो जेव्हा हे अंकलला बघायचो.
15 किलो. हां.
आणि मला टोटल 2100 रुपये भेटले.
मेरे को अडकून किसको देने का है?
<laughs>
इसको देने का है.
हे घे तुलाही.
तेच बोलली नाही तर पॅसेज मध्ये नको बोलू.
मला ना. घे घे घे.
आम्ही पण त्याला झोपवतो ना.
तुझे पैसे आहेत हा. एन्जॉय.
बिचारा सार्थक आम्हाला हेल्प करतोय काजू तोडायला. आणि आम्ही या आजींना बोलवलं होतं काजू कापायसाठी, कारण की जसं मी सांगितलं आहे, काजू जितका खायला चांगला आहे तितका खूप रिस्की आहे. त्याचा जो चीक हाताला लागला ना तर पुरा हात आपला खराब दिसतो 5-6 दिवसासाठी. आणि मला ऑफिसला जायचं होतं म्हणून मी ग्लव्ज घातलेत. आजींनी काहीच सिक्युरिटी म्हणजे काहीच ग्लव्ज नाही घातलेत. त्या म्हणतात की आमचं हे रोजचं आहे आणि त्यांची टेक्निक पण खूप भारी आहे. तुम्ही बघू शकता, आपल्याला हे अजिबात जमणार नाही. आणि 2 दिवस ठेवल्यामुळे काजू थोडा कलर त्याचा काळा झाला आहे, बट it's fine, फ्रेश होतं आणि फर्स्ट क्लास भाजी आहे.
काय ते येजऱ्यांच्या पोरगी आहे ना, तुला येजरे माहिती आहे? मुंबईला राहायचं.
आणि ज्यांना कोणाला काजू आवडतात त्यांनी प्लीज कॉमेंट करा. तुमची रेसिपीज कॉमेंट सेक्शनमध्ये आम्हाला सांगा की तुम्ही कुठच्या टाईपमध्ये काय टाकून बनवतात. मला तर नॉर्मल फक्त काजू टाकून आवडतात. आमच्या घरी जवळा टाकून आवडतो, कोणाला वांगं टाकून आवडतं. आणि खूप मजा आली आहे हा व्लॉग करताना. दुसऱ्या दिवशी उठायच्या आधीच पप्पांनी ते काजू मी थोडेसे बाजूला करून ठेवले होते, कारण की मला ते भाजायचे होते चुलीत टाकून. पण पप्पांनी आधीच भाजून ठेवले, कारण की त्यांना माहिती मी काहीतरी खेळ करणार. कारण की काजू आपण चुलीत टाकतो भाजताना आणि ते एवढ्या जोरात उडतात and he don't want to harm me, म्हणून त्यांनी ऑलरेडी करून ठेवले होते. आणि मी हे तोडले आणि माझा हात इतका खराब झाला होता. भरपूर काजू होते जे मी तोडले, अर्धे तर करपले होते आणि मला एवढं बोल काजू भेटला आणि it was a fun moment for me. आणि गावाला आलं तर अशी मजा केलीच पाहिजे. आवडतं मी त्या पैसे काय केलं आणि कसं मी सगळ्यांसोबत माझा प्री बड्डे सेलिब्रेट केला त्याची एक छोटासा मी मिनी व्लॉग बनवला आणि त्याची एक क्लिप मी इथे ॲड केली आहे. So thank you for watching my vlog आणि असंच मला सपोर्ट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.
करून आपलं ते वाजवून संपवलं आलं ना पोरांचं.
पुढे खूप सारे व्हिडिओज येणार आहेत. Thank.